नमस्कार मित्रांनो, आज सकाळी सकाळी भरपूर गर्दी आहे वाघ पाहण्यासाठी. आणि आज आज वाघ पाहायला गर्दी. 2:30-3 वाजता अडकला. 10 वाजल्यापासून लय त्रास दिलता त्यांनी. 2-4 दिवसापासून भरपूर त्रास दिलता वाघाने. अखेर पिंजऱ्यात अडकलेला आहे.
आता वाघ पाहायला जायचं.
आहे का कुठे?
अहो, याच्यातून लय भारी दिसते भाऊ.
बघा वाघ
हे काय?
चांगला मोठा आहे. 4 दिवसापासून चांगला त्रास दिलता त्यांनी. हा. काय?
पंजा मारते बरं का हो?
पंजे मारते.
नाही हो. लय पुढे जाते ते पंजा गाडी ते बाहेर. नाही व्हिडिओ काढू दे. चांगलं मोठे बारीक कायच. हा. त्याला द्या नाही कोंबडी बिंबडी टाका भाऊ, जाऊ द्या.
खतरनाक आहे हो.
पोच देते बघा, भारी पोच देते. वा वा वा.
पोच किती भारी. वा वा वा, लोळला आता खाली.
ती कळा ना काय.
बघ
ए, थांब थांब.
मॅडम म्हणलं मी डबा बनवते अजून थांबा. वाघाला डबा.
4-5 दिवसापासून लय त्रास दिलता त्यांनी.
येईन ना.
हा, पार रोज रोज यायचा, रोज संध्याकाळी 10 वाजता, 10-11, 10-11ला.
त्याच्यात लय भारी दिसतंय हो.
काढले.
आता बघा कसा पाय उभा टाकलाय.
खतरनाक पोच देऊ राहिला, खतरनाक पोच देऊ राहिला आहे.
हम्म. बोलले खतरनाक त्याच्या.
मग काय,
मी काय म्हणतो, तिकडून वर नाही होत का ते?
होते ना.
फॉरेस्ट विभागाची गाडी आलेली आहे. आता काय करतात बघू आपण. 2-3 वाघ आहेत, एक वाघ नाही आहे. आता हे
आपण त्याला सगळे हात लावणार बरं का.
कुठे गेले? इकडे इकडे बघ, हे बघ.
गाडी आलेली आहे, आता गाडी टाकून येणार आहे. बघू आता आपण काय करतो, कशी प्रोसेस. हे टाकळी ढोकेश्वर वन टाकळी ढोकेश्वरच्या कार्यालयात आलेली आहे. पण आता यांना सांगितले दुसरा पिंजरा द्या, देतात का पाहू.
कुठून बोट बरं का?
टाकू राहिले.
अरे चांगला पळाला तर तू मोबाईल सुद्धा सोडून द्या रे.
टाकू राहिले गाडीमध्ये. आता हा कुठं सोडीत यात का नेऊन पिंजऱ्यात टाकी द्यात का माहीत नाही.